निर्माण केलं. ही जिम्मेदारी साडेचारशे वर्षानंतर मित्रांनो आपल्याकडे आलेली आहे. साडेचारशे वर्षानंतर छत्रपती शिवराय औरंगजेबाच्या भेटीला गेलेले होते आणि त्या भेटीमध्ये शिवराय जात काही केंद्राचे पेपर आहेत, त्या पेपरनुसार काही विद्यार्थी पालक शहरामध्ये येणार आहेत, तर ते विद्यार्थी पालक स्वयंसेवक ज्या ज्या ठिकाणी असतील त्यांनी ते त्याच्या सेंटरवर कसे पोहोचतील याची काळजी घ्यायची, त्यांना कुठेही अडवायचं नाही. महिला आणि विद्यार्थी यांना मध्ये सोडायचे. त्याच्यानंतर शहरामधील काही ॲम्ब्युलन्स, इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स जे आहेत त्यांच्यासाठी एक्झिट प्लॅन ठेवलेला आहे, त्या ॲम्ब्युलन्सला रस्ता करून देण्याचं काम आपण करायचंय. त्यानंतर मनोज मनोज जाधव हे आपल्याला काही सूचना देतील.
पोलीस त्या उत्साहाच्या भरणारे लोक काही वादा हे त्यावेळेस स्वयंसेवक म्हणून
इन्व्हॉल्व नाही तुमच्या पातळीवर तुम्हाला ज्या इंटरेस्टेड मुली आहेत म्हणजे स्वयंसेवक म्हणून भूमिका निभावण्यासाठी, तर त्यांना तुम्ही तुमच्यासोबत घ्यावं आणि त्या रॅलीचा एक भाग बनवावं. कारण प्रत्येक जे मोर्चे झाले, रॅली झाल्या, त्याच्यामध्ये.
त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं आपल्या मनोजदादावर ड्रोनद्वारे सुद्धा टेहळणी केली जात होती ना, त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी हे षडयंत्र काय आहे हे समजून घेतलं पाहिजे आणि येणारा काळ आपल्या समोर कसा कठीण आहे हे प्रत्येकानं जाणलं पाहिजे. आज या ठिकाणी एमपीएससी युपीएससी करणाऱ्या पोराला सगळ्यात मोठी याची झळ बसत आहे. त्यांना जाऊन विचारा आरक्षणाचा काय फायदा आणि काय तोटा आहे, ते तुम्हाला एका वाक्यात सांगतील. त्याच्यामुळं प्रत्येकानं आपल्या येणाऱ्या पिढ्यानं पिढ्या जर जिवंत ठेवायच्या असतील आणि Maharashtra त जर मराठा म्हणून राहायचं असेल आणि आपण जर या ठिकाणी आजपर्यंत राज्यकारभार केला असेल तो पुढे जर करायचा असेल तर त्याच पद्धतीनं या इतिहासाला साक्षी म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये आपला इतिहास पुन्हा एकदा सुवर्ण अक्षराने लिहिण्यासाठी म्हणून दादा जो आपल्याला संधी निर्माण करून दिलेली आहे, त्या संधीचं सोय करून घेण्यासाठी प्रत्येकानं या ठिकाणी मनोज दादाच्या प्रत्येक भूमिकेशी एकरूप असलं पाहिजे. त्यांच्या भूमिकेला छेद देणारी कुठलीही भूमिका असली नाही पाहिजे. ही झाली आपली आरक्षणाच्या लढ्याची.
मध्ये धाराशिव येथे होणारी मनोजदादाची रॅली, या रॅली संदर्भातली बैठक पार पडली. या ठिकाणी अडीच हजार स्वयंसेवक या ठिकाणी उपलब्ध झाले आहेत. या अडीच हजार स्वयंसेवकाच्या माध्यमातून जे या धाराशिव रॅलीमध्ये येणारा जो समाज आहे, या समाजाचं पूर्ण या समाज शांतता रॅली कशा पद्धतीने पार पाडता येईल, या समाजाला लागणारं जे काही साहित्य आहे, पाणी असेल, नाश्ता असेल, या प्रत्येक गोष्टीचं नियोजन स्वयंसेवकाच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. प्रत्येक चौका चौकामध्ये शंभर स्वयंसेवक त्या ठिकाणी असतील, त्या चौकाचं नियोजन त्या स्वयंसेवकाच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल. तसंच ज्या बांधवांना जी समस्या अडचणी येईल, ही अडचण देखील स्वयंसेवकाच्या माध्यमातून त्याची पार पाडण्याची किंवा ते सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाईल.
हॅलो, सर्वांनी शांत शांत राहायचंय. आपण शिस्तीमधले कार्यकर्ते, कुणी गोंधळ करायचा नाही.
तसेच या स्वयंसेवकाच्या माध्यमातून जे काही समाज येणार आहे, त्या प्रत्येक समाजामधला शांततेने रॅली कशा पद्धतीने पार होईल, आपली स्वतःची जबाबदारी या ठिकाणी स्वतः कशा पद्धतीने पार पाडता येईल, या प्रत्येक गोष्ट या ठिकाणी संयोजकाच्या वतीने या प्रत्येक स्वयंसेवकाला सांगितलेली आहे.
वरचे जे आहेत बेडशीटा धरावे का बेडशीटा वरचे स्वयंसेवक आहेत त्यांनी लवकर खाली या. वरचे स्वयंसेवक त्यांनी लवकर लवकर खाली यायचंय. माळंगी गाव त्यांनी माळंगी गाव इथे यायचंय.
आणि ती स्वयंसेवक चार लाख किंवा या ठिकाणी साडेपाच सहा लाख जे पण काही समाज बांधव येतील, या प्रत्येक बांधवाचं या ठिकाणी व्यवस्थितरित्या या ठिकाणी पार पाडलं जाईल.
लवकर माळंगी जाऊ खाली थांबा. माळंगी खाली थांबा, खाली थांबा. माळंगी गडबडी करू नका.
त्याचबरोबर हे स्वयंसेवकांना, जे स्वयंसेवक आहेत यांना अशा पद्धतीचा जे काय ड्रेस कोड असेल आणि ते कार्यरत या ठिकाणी राहतील.
म्हणजे हे मराठा समाजाचे सर्व स्वयंसेवक आलेले आहेत. दोन ते अडीच हजार स्वयंसेवक आता आलेले आहेत. यांना सर्व उद्याच्या रॅलीची कशी पूर्वतयारी करायची, कुठं उभं राहायचं चौकामध्ये, हे सगळं नियोजन झालेलं आहे. आता त्याला जो मराठा समाज आपला तीन ते साडेतीन लाख मराठा समाज आपला धाराशिव जिल्ह्यामध्ये येत आहे, त्याची ही पूर्वतयारी चालू आहे.
किती स्वयंसेवक आहेत समाजाचे?
आता अडीच हजार स्वयंसेवकांना प्रशिक्षण दिलेलं आहे.
रॅलीचा मार्ग कसा असेल? रॅलीचं नियोजन काय काय?
रॅलीचं नियोजन ही अहिल्याबाई चौकातून निघणार आहे रॅली सकाळी दहा वाजता. त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठे चौक, धाराशिव पडदिनी, आपला दर्गा, विजय चौक, त्याच्यानंतर माऊली चौक, निंबाळकर गल्ली, काळा मारुती, पोस्ट ऑफिस, गाडगे बाबा महाराज चौक आणि त्याच्यानंतर डॉक्टर आंबेडकर चौक आणि तिथून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये सांगता होणार आहे.
सांगता सभेमध्ये सभेचं नियोजन कसं कसं आहे काय?
सभा म्हणजे सभा होणार नाही तशी, पण ते आपले जाताना तो मार्गदर्शन करणार आहे दादा.
समाज बांधवांना काय आव्हान असेल? समाज बांधवांना रॅली संदर्भात काय आव्हान आहे?
हा?
समाज बांधवांना रॅली संदर्भात काय आव्हान आहे?
समाज बांधवांना एवढंच आहे की आपल्या ह्या गरजवंताचा लढा आहे, आपल्या लेकराबाळासाठी हा लढा आहे. आपण लाखोच्या संख्येने उपस्थित राहणं गरजेचं आहे.